नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचा लडका स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आता आपल्याला कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, आज सुंदर असं बरड येथे एक मैदान आहे व उद्या नऊ बारा खटाव येथे एक नामांकित व पारंपरिक असं मैदान ओपनचं पार पडणार आहे. तर या दोन्ही मैदानापैकी सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार ते हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणताही न वेळ घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी वेगाचा शेवट असणारा सर्जा आपल्याला बरड मैदानात मित्रांनो आज पळताना दिसणार नाही, कारण का सर्जाचं नऊ बारा खटाव या मैदानात नियोजन फिक्स झालेलं आहे आणि सर्जा आपल्याला नऊ बारा खटाव मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर सर्जा आपल्याला आता बरं सात बारा खटाव या मैदानात नऊ बारा खटाव या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा बघत असाल तुम्ही मागील दोन्ही मैदानात फायनलला राहिलेला आहे. अतिशय सुंदर असं सर्जाने स्पीड लावलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्जाची गाडी कोण मारणार? तर आपण बघत असाल मागील काही मैदानात सर्जाच्या गाडीवर आपल्याला छोट्या ड्रायव्हर दिसत आहे आणि उद्या होणाऱ्या मैदानात देखील आपल्याला छोट्या ड्रायव्हरच मित्रांनो दिसू शकतो. तर छोट्या ड्रायव्हर सर्जाची गाडी कशी आणतो आणि उद्या सर्जा आपला कसा पळेल आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.